अकोट तालुक्यातील Ruikhed येथे श्री BagajiMaharaj यात्रेचा पारंपरिक आणि भक्तिमय सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. KawadYatra, लोटांगण परिक्रमा आणि रथोत्सवामुळे संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघाले. अकोट तालुक्यातील Ruikhed येथे Mahashivratri निमित्त श्री BagajiMaharaj यात्रेचा भव्य सोहळा पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी श्री कपिलेश्वर मंदिरातून कावडदारींनी आणलेल्या पवित्र जलाने श्री बागाजी महाराजांचा अभिषेक करण्यात आला. संस्थानचे विश्वस्त विजय रहाणे यांनी कावडदारीचे स्वागत करत पूजा अर्चना केली. कावड यात्रेची गावातून परिक्रमा काढण्यात आली असून भाविकांनी घरासमोर पूजन केले. दुसऱ्या दिवशी लहान मुलांची लोटांगण परिक्रमा पार पडली, तर दुपारी भजन मंडळांच्या गजरात मोठ्यांची लोटांगण यात्रा काढण्यात आली. रात्री पुरातन परंपरेनुसार श्रींची RathYatra निघाली. महिलांनी रंगीबिरंगी रांगोळ्या काढून रथाचे स्वागत केले. तसेच नवस फेडण्यासाठी नारळाचे तोरण बांधण्यात आले. यात्रेचे मुख्य आकर्षण ठरला तो महाप्रसाद सोहळा. संपूर्ण गावाने एकत्र येत आयोजनात सहभाग घेतला. पोलीस निरीक्षक किशोर गुनघरे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. ग्राम स्वच्छता अभियानही राबविण्यात आले. श्रद्धा, परंपरा आणि एकोप्याचा संदेश देणारी ही यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न झाली.
पूर्ण गावामध्ये रथाची माणसाच्या सहाय्याने रथ ओढला जातो आणि त्याची मनोभावे सर्व गावकरी हे करत पूजा अर्चा करत असतात. आणि तदनंतर काल्याचा कार्यक्रम असतो. काल्याचा कार्यक्रम झाल्यानंतर भव्य दिव्य असा महाप्रसादाचं वितरण इथं होत असते आणि असा प्रकारे हा सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम आमच्या नगरीमध्ये सुरू असतो.